महायुती शिवसेना शिंदे गटाच्या खासदारांची तिकीटं कापण्यात आलेली आहेत महायुतीमध्ये आणि त्यावरून सुद्धा सध्या अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते वरुण सरदेसाई यांनी टोला लगावलेला आहे. शिंदे गटाच्या खासदारांना गद्दारीचा शाप लागला असून विधानसभा निवडणुकीत सुद्धा ज्या 40 लोकांनी आम्हाला सोडलं त्यांना सुद्धा असेच भोग भोगावे लागतील, अशा प्रकारचं वक्तव्य वरुण सरदेसाई यांनी केलंय आणि शिंदे गटातल्या आमदार खासदारांना टोला सुद्धा लगावलाय. इतकंच नाही तर यावेळी वरुण सरदेसाई यांनी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आणि कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांना सुद्धा टोला लगावलाय, त्यांच्यावर सुद्धा टीका केलेली आहे. कारण जी शिंदे गटाची उमेदवारांची यादी समोर आली होती त्या पहिल्या यादीत श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री eknath shinde यांचं स्वतःचंच नाव सुद्धा नव्हतं, त्यामुळे अनेकांना प्रश्न पडला होता आणि ज्यावरून चर्चा सुरू झाल्या होत्या. आणि त्यातच आता वरुण सरदेसाई यांनी सुद्धा श्रीकांत शिंदे यांना यावरून टोला लगावलेला आहे. सध्याचा ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतर तिकीट कापलं जात आहे, त्यामुळे कल्याण लोकसभेच्या विद्यमान खासदारांना सुद्धा शंका असेल की माझ्यासोबत सुद्धा असंच होईल, त्यामुळे कदाचित म्हणूनच त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही, असा टोला वरुण सरदेसाई यांनी श्रीकांत शिंदे यांना लगावलेला आहे. कल्याण लोकसभेत भाजप आणि शिंदे गटानं केलेला सर्वे हा निगेटिव्ह असल्यामुळे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नावाची अधिकृत घोषणा होत नाहीये, अशी टीका सुद्धा वरुण सरदेसाई यांनी केलेली आहे. डोंबिवलीमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली होती आणि या बैठकीमध्ये ठाकरेंच्या ज्या कल्याण लोकसभेसाठीच्या ज्या उमेदवार आहेत vaishali darekar या सुद्धा यावेळी उपस्थित होत्या आणि या बैठकीनिमित्तच वरुण सरदेसाई हे सुद्धा डोंबिवलीमध्ये आले होते. खरं तर वरुण सरदेसाईंच्याच नेतृत्वाखाली इथं ही बैठक पार पडली आणि यावेळी या बैठकीनंतर प्रसार माध्यमांशी बोलताना वरुण सरदेसाई यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे आणि याबाबत बोलताना त्यांनी vaishali darekar या लोकसभा निवडणुकीत नक्कीच विजयी होतील असा विश्वास सुद्धा व्यक्त केलेला आहे. वरुण सरदेसाई vaishali darekar यांच्या उमेदवारीबद्दल बोलताना असं म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी सर्वसामान्य जनतेतल्या vaishali darekar यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांनी लोकसभा मतदारसंघात चांगलाच संदेश दिलाय, त्यामुळे vaishali darekar या नक्कीच विजयी होतील असा विश्वास सरदेसाईंनी व्यक्त केला. तसंच मातोश्रीवर मान मिळत होता, मात्र आज यांचं काय स्थान झालंय, आज यांना सर्व गोष्टींची जाणीव झाली असेल असं म्हणत त्यांनी शिंदे गटाला सुद्धा टोला लगावला.
शिंदे गटाच्या खासदारांना गद्दारीचा शाप लागला असून विधानसभा निवडणुकीत सुद्धा 40 गद्दारांनी ज्या लोकांनी आम्हाला सोडलं त्यांना सुद्धा असंच भोगावं लागेल असं वरुण सरदेसाईंनी म्हटलंय. जवळपास 13 लोकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि ते आता eknath shinde यांच्या सोबत गेलेले आहेत आणि त्यातला जवळपास 7 लोकांचं तिकीट हे यंदाच्या निवडणुकीत लोकसभेत कापण्यात आलेलं आहे असं आम्हाला माध्यमांच्या मार्फत समजतंय असं वरुण सरदेसाईंनी म्हटलं. तसंच त्यात हेमंत पाटील असतील किंवा भावना गवळी असतील यांचं सुद्धा तिकीट कापण्यात आलेलं आहे. येत्या काळात अजून 4 खासदारांचे तिकीट कापले जाणार असंही आम्हाला समजतंय, असा एक प्रकारचा दावा सरदेसाईंनी केलाय. त्यामुळे गद्दारीचा जो काही शाप होता तो आता त्यांना लागलेला आहे आणि असं म्हणत त्यांनी हे भोग त्यांना भोगावे लागतील अशी प्रतिक्रिया वरुण सरदेसाई यांनी दिली आहे. दरम्यान vaishali darekar यांच्या उमेदवारीबाबत दुसरीकडे श्रीकांत शिंदे यांची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. कोणतीही निवडणूक ही सोपी किंवा अवघड नसते. आम्ही गेल्या 10 वर्षात केलेल्या कामावर जनता आम्हाला विजयी करेल किंवा आम्ही त्या पार्श्वभूमीवर आम्ही निवडणुकीत उतरू अशी प्रतिक्रिया श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. पाहुयात.
मध्ये सीट शेअरिंग बद्दल जे आहे काही प्रॉब्लेम नाही आहे. टप्प्याटप्प्याने जे आहे ते त्या ठिकाणी आपण सीट डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी कॅन्डिडेट्स अनाउन्समेंट त्या ठिकाणी करतोय. आजही जर पाहिलं असेल की भरपूर ठिकाणी जे आहे ते त्या ठिकाणी कॅन्डिडेट्स अनाउन्स करून त्यांचे फॉर्म्स त्या ठिकाणी भरलेले आहेत. काही दिवसांनंतर जे आहे हे तुमचं सगळं चित्र जे आहे हे त्या ठिकाणी स्पष्ट होईल.
श्रीकांत जी, मिलिंद जी ने जैसे कहा कि विकास, श्रीकांत जी, अरे।
कल्याणमधून vaishali darekar यांना उमेदवारी दिलेली आहे, त्याच्यामुळे निवडणूक सोपी झाली असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, कुठलीही निवडणूक जी आहे ती सोपी असेल, अवघड असेल, ही निवडणूक निवडणुकीच्या प्रमाणात जे आहे ही लढली पाहिजे. कॅन्डिडेट आपल्या समोर कसा आहे हे न बघता आपण जे 10 वर्षामध्ये केलेली कामं आहेत, आज राज्य सरकारच्या माध्यमाने माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री मोदी असतील, यांनी केलेली कामं आहेत, केंद्राच्या माध्यमाने माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली कामं, ही कामं जी आहे ती लोकांपर्यंत घेऊन गेला पाहिजे. विकासाचा राजकारण आम्ही या ठिकाणी करतो आणि विकास जो मतदारसंघामध्ये झालेला आहे तो जो आहे तो त्याची साक्ष देतो आणि तोच विकास जो आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांच्या समोर जे घेऊन जातोय, तर त्याच्यामध्ये कोण कॅन्डिडेट आहे कोण नाही याचा न विचार करता आपण आपलं प्रगती पुस्तक जे आहे हे लोकांसमोर सादर केलं पाहिजे. त्याच्यावरती मार्क देण्याचं काम जे आहे हे लोक त्या ठिकाणी करतील.